आज आपल्या पिंपळेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये पिंपळवंडी गावचे एक सुपुत्र मंगेश अण्णा काकडे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने सदिच्छा भेट देण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलो आहोत. उपस्थित सर्वच मान्यवर आणि दिवसभरामध्ये शेकडो आणि हजारोच्या संख्येने मंगेश अण्णावर प्रेम करणारे त्याचे मित्रपरिवार इथं येऊन त्याला भेट देत आहेत. एक समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम कसं करावं ही जुन्नर तालुक्याच्या राजकारणाला जे संस्कृती लाभली आहे त्यामध्ये मंगेशांना अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला पाहायला येत आहे. काकडे परिवार आमच्या बेनके परिवाराचे खूप पूर्वीपासूनचे सलोख्याचे संबंध आहे. मी लहानपणापासून जेव्हा जेव्हा या गावात आलोय वल्लभशेठ बेनके साहेबांबरोबर, तेव्हापासून मग शरदराव लेंडे साहेब असतील, रघुनाथ लेंडे असेल किंवा शिवाजीदादा काकडे असतील, रमणशेठ काकडे, ही सगळी मंडळी आणि प्रत्येक मळ्यातले असतील, म्हणजे भटकवाडीतले असेल, रासकरवाडीतले असेल, लेंडे मळ्यातली, लेंडे स्थळातली, काकडपट्ट्यातली, धोतरपेठातली, धोतर बेटातली, परत गावठाणातली, ही सगळी लोक लहानपणापासून माझे जे काही निगडीत आले त्यामध्ये मंगेश अण्णाचं माझ्या जीवनामध्ये एक वेगळं स्थान आहे. लहानपणापासून आमची जी भावंड होती किंवा जे मित्रपरिवार होते त्याचा उल्लेख मोठा राजा म्हणून करायचे. मी जेव्हा जेव्हा त्याला भेटतो तेव्हा त्याच नावाने आवर्जून हाक मारत असतो. आमच्या ताई रुपाली ताई हे वारुळे परिवारातून इथे जेव्हा आले आणि तेव्हापासूनचे अजूनही घट्ट नातं हे कुटुंबाशी आमचं जोडलं गेलं. निश्चित प्रकारे आज वाढदिवसाच्या निमित्ताने मंगेश अण्णाला त्याच्या आयुष्यामधले जे काही मनोकामना असेल हे पिंपळेश्वराचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे उभं राहावं अशा सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचं आरोग्य अत्यंत चांगलं राहावं, समाजाला चांगल्या दिशा देण्याचं काम त्याच्या हातातून घडो अशा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, बेनके परिवार आणि जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने करतो. आरोग्य माणसाचं चांगलं राहिलं तर पुढं काही आपल्याला अचीव करता येतं, हासिल करता येतं. मूळ त्याचं तब्येत आरोग्य शंभरी त्यांनी पार करावे. आता 53 वय झालं, म्हणजे अजून 47 वर्ष अत्यंत तंदुरुस्त राहावं अशी मी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. त्याच्या कुटुंब आणि त्याचे जे मित्रपरिवार त्यांनी इथं जो कार्यक्रम आयोजित केला त्यांनाही मी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो की अण्णाचा वाढदिवस तुम्ही अत्यंत लोकांना उलट आदर्श ठरावा असा देवाच्या दारात तुम्ही साजरा करतायत हे पाहून मनाला अत्यंत आनंद वाटला. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच मान्यवरांच्या वतीने मी अण्णाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आमदार साहेब, अण्णा जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर आहे, अण्णा इच्छुक आहेत आणि मोठी चर्चा आहे, अण्णा नेमकी कोणत्या पक्षाकडनं ही निवडणूक लढणार? तुमच्याही पक्षाकडून त्यांना गवसणी घालण्याचा प्रयत्न झाल्याच्या चर्चा आहेत, काय सांगाल नेमकं?
निवडणुकीचा प्रोग्राम अजून जाहीर व्हायचा आहे आणि शेवटी जो उमेदवार ज्याला लढायचं आहे ते त्याच्या इच्छेवर आहे ना काय करायचं ते. माझ्या तर कायम त्याला शुभेच्छा आणि सदिच्छा आहेच आहे. आणि पुढं काय होईल काय नाही होणार, तालुक्यात महायुती होणार का नाही होणार का, दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का नाही येणार का, असे अनेक तर्कवितर्क आहेत. तुर्तास तरी गटरचना झाली, आरक्षणं झाली, तर त्याच्यानंतर पुढचं राजकीय जे काही गोष्टी करायच्या असतात ते काय आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही काही पुढं केलेलं नाही. जेव्हा आम्हाला वरतून आदेश येईल त्याच्यानुसार आम्ही करू. जसं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आदेश आलेला आहे आणि त्यानुसार आम्ही शहरामध्ये मिटिंग घेतलेली आहे आणि इच्छुकांचे फॉर्म मागवलेले आहे. जेव्हा जिल्हा परिषदेचे येतील तेव्हा आपण बघू.